नमस्कार मंडळी, मी कृणाल पुजारे आपलं सर्वांचं स्वागत करतो खूप दिवसानंतर. तर मंडळी, गावाला आलेलो आहे आणि आपण आज आलो आहे मच्छी पकडायला, गळाने मच्छी पकडायला समुद्रावर चाललो आहे. तर बघूया आज काय काय भेटतंय. तर आपल्यासोबत आज मंडळी कोण कोण आहे ती आपण बघू. तर मंडळी, आपल्यासोबत आहे पत्तू, राजा, आकाश आणि बाबू. तर आपल्याला इथे जायचं आहे समुद्रामध्ये. इथून आता जाणार, हे दोघे जण वेगळे जाणार, आम्ही वेगळे जाणार. चला बघूया आज काय रिपोर्ट भेटतोय आपल्याला.
नमस्कार.
चला पुढे. समुद्राच्या जवळ पोचलो आपण, दिसत असेल. इथे खाली जावं लागणार आहे उतरून. आता खूप उंच उतरावं लागतं खाली. तर मंडळी, इकडे ही जी जागा दिसते समोर, तिथे पहिली पवनचक्की होती, जुनी पवनचक्की गिर्ये गावातली. ती आता काही कारणास्तव बंद झाली. म्हणजे जे पंखे होते ते पडले हवेमुळे. हवा भरपूर आहे इकडे, तर हवेमुळे पंखे पडले, त्यामुळे ती बंद झाली. आकाश, पाऊस येता, पाऊस. हा बघा मित्रांनो, कसला पाऊस येतोय तो, मस्त पाऊस येतोय आणि आपण वरती समुद्राच्या जवळ पोहोचलेलो आहोत. बापरे, काय रफ आहे बघा बघा. आणि वारा तर एवढा बेफाम आहे ना की चालायला पण होत नाही, एवढा वारा आहे. तर मंडळी, वाट बघा किती एकदम बेताची वाट आहे एकदम. बघा, हे बघा, पाय वगैरे सरकला ना डायरेक्ट खाली. जवळपास 500-600 फूट खाली खोल आहे इकडे.
या वाटेने व्यवस्थित ज्याला माहिती आहे ना त्याच्यासोबतच इकडे यायचं. अशा ठिकाणी नेहमी गाईड पाहिजे, जर ज्याला माहिती आहे तोच सोबत पाहिजे. तर मंडळी, आपण फायनली खाली पोचलेलो आहोत. हे बघा, समुद्र बघा किती रफ आहे तो आज. आकाश काय म्हणतो?
काय वाटत नाही हा, पण बघूया काय ते आता पुढे जाऊन बघूया.
उभा राहू दे.
उभा राहू गेलेतला ना, भरपूर कुसाळलेलो हा.
तर समुद्राची कंडिशन भरपूर रफ दिसते, बघू. हे बघा, अशा ठिकाणावरून व्यवस्थित चालावं लागतं. हे शेवाळ झालेलं असतं आणि पूर्ण ही काळा दगड आहे. याच्यावरचं शेवाळ म्हणजे जर एकदा पाय सरकला मग थांबणारच नाही, सरकत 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 खाली. समुद्राची कंडिशन बघू शकता तुम्ही. हे बघा,
एकदम घातकी समुद्र.
हा बघा, मोठी लाट आली होती, मोठी लाट <laughs> विझवून टाकला. एवढी मोठी लाट ही बघा अशी. आकाश मेलेलं हे मारता पाणी. आईच्या गावात पाय सरकलो पण पायच सरकला इकडे. समुद्राची कंडिशन बघू शकता तुम्ही, खूप खवळलेला समुद्र आहे आज. एकदम सावकाश चालावं लागतं, कारण हे बघा, हे सगळं शेवाळ आहे. शेवाळावरून पाय घसरू शकतो, त्यामुळे एकदम सावकाश चालावं लागतं.
तर मंडळी, फायनली एक जागा बघितली इकडे. इथून बघू मारून काय जर भेटतंय का. ही जरा उंचावर आहे, तर इथे पाणी तर मारणार, कधी नाही कधी भिजवणार आम्हाला. चला तर सेटअप लावून घेतो आणि पटकन टाकू एखादी घरी, काय लागतंय का बघू. गेला. तर मंडळी, आपल्याला पहिला फिश भेटलेला आहे. कोणता तो बघा, ईल. रेचान, रेचान बोलतात आमच्या इथे.
बंद कर.
मंडळी, मासा लागलेला आहे आपल्याला.
माझं म्हणलं की का?
हा?
माझी पण खावायला.
हा. जवळ ये, जवळ ये.
माझी आणली का?
होय वाटतात. मांजूर मांजूर लागला. अरे तुझी सावीवर पडला तुझ्या. तुझी सावी तेच. अरे तुझ्या सावीत अडकली. हा. हा ना. तुला बोललोय ना मांजूरच आहे. धर धर. हा, खूप पण दिले नाही ना. हा बघ काय गुस्सा आहे का बघ. अरे तुझ्या मागे लागला होता. काढ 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 काढ.
हा बहुत चावीमुळे येतो.
हा खूप पण दिला ना पडली. आई चवली म्हणलं या काय झाला थोडं. तर मंडळी, पहिली आपल्याला मच्छी भेटलेली आहे. मांजर मच्छी बोलतात त्याला, मांजर, काळा ढोमा, मांजूर म्हणतात आमच्या इथे.
आपल्याला चालू केलं. तर मंडळी, आपल्याला परत एकदा भेटलेला आहे रेतचा आकाशला. हो, पडणार बघ. मंडळी, आपल्याला अजून एक मासा भेटला आहे, मांजर मासा.
ढोमा.
ढोमा, काळा ढोमा. राजा. तर मंडळी, आपण आता दुसऱ्या जागेवर आलेलो आहे. बघूया काय भेटतंय आपल्याला आता या जागेवर. त्या जागेवर खूपच रफ होता समुद्र. बघू आता इथून मारून बघू. तर मंडळी, आम्ही आता निघालोय. खूप डेंजर समुद्र होता आज, रफ होता आणि दोनच फक्त मासे भेटलेले आहेत. ते घरी जाऊन दाखवतो. हे बघा, सर्वजण आता चाललोय. एवढं वरती जायचं आहे आम्हाला आता चालत चालत या गवतातून. एवढ्या जवळपास कमरेपर्यंत गवत आहे. तर मंडळी, आपण आणलेली मच्छी बघा, ही दोन ढोमा मच्छी भेटलेली आपल्याला. हे बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.